Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरात झेडपीचे कामकाज बंद, जुनी पेन्शनची मागणी, अनेक संघटनांचा संपाला पाठिंबा पण सहभाग नाही. जुनी पेन्शन लागू करणे आणि कंत्राटी कर्मचारी सेवेत कायम करणे या दोन प्रमुख मागणीसाठी Solapur Jilha Parishad मध्ये कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. गुरुवारपासून कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर एकत्र येऊन या आंदोलन करत निदर्शने केली. एकच मिशन जुनी पेन्शन असा नारा दिला. जिल्हा परिषदेमधील जिल्हा परिषद लिपिक वर्गीय संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, जिल्हा परिषद लेखा संघटना, अंगणवाडी पर्यवेक्षिका संघटना, जिल्हा परिषद कृषी संघटना, जिल्हा परिषद कंत्राटी कर्मचारी युनियन, जिल्हा परिषद दिव्यांग संघटना या संघटनांनी संपामध्ये सहभाग नोंदविला आहे. परंतु जिल्हा परिषदेमधील मागासवर्गीय बहुजन कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, जिल्हा परिषद कास्ट्राईब कर्मचारी संघटना या संघटनांनी सहभाग नोंदविलेला नाही. या संपामध्ये लिपिक वर्गीय संघटनेचे अविनाश गोडसे, कर्मचारी महासंघाचे दिनेश बनसोडे, सचिन मायनाळ, सुरेश राठोड, लेखा संघटनेचे उमाकांत राजगुरू, अनिस म्हेत्रेस, कंत्राटी कर्मचारी संघटनेचे सचिन जाधव, दिव्यांग संघटनेचे लक्ष्मण वंजारी, महिला संघटनेचे ज्योत्स्ना साठे, ज्योती लामकाने यांनी यावेळी नेतृत्व केले. माध्यमाशी आपली भूमिका स्पष्ट करताना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे, जुनी पेन्शन ही काळाची गरज आहे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम केलेच पाहिजे अशी मागणी केली.
जुन्या पेन्शन लागू करण्यासाठी तसेच कंत्राटी कर्मचारी कायम करण्यासाठी आज Solapur Jilha Parishad मध्ये सर्व कर्मचारी एकजूट होऊन आजपासून संपावर गेले आहेत. माझी राज्य सरकारला विनंती आहे की जे अन्य राज्य, छोटी राज्य, ज्यांचा जी डी पी कमी असलेली राज्य जर या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करत असतील, दिल्ली असेल, अशी पंजाब असेल, ही सरकारे जर कं सर्व कं दहा वर्षापेक्षा अधिक सेवा झालेले कंत्राटी कर्मचारी जर कायम करत असतील तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यांनी देखील जुनी पेन्शन योजना लागू करावी. जे वीस वीस वर्ष झालं या राज्यामध्ये कंत्राटी कर्मचारी म्हणून काम पाहतात त्या कर्मचाऱ्यांना कायम करावं. जे कर्मचारी कंत्राटी आहेत परंतु दोन हजार पाच पूर्वी लागलेले आहेत ते देखील या ठिकाणी पेन्शनला पात्र होऊ शकतात. तर या ठिकाणी आणि माझं म्हणणं आहे की जे पेन्शनधारक आहेत ते देखील या ठिकाणी संपात सहभागी झालेले आहेत, कारण अनेक कर्मचाऱ्यांचं पाल्य असतील, चोवीस तास कर्मचारी शासनाच्या सेवेमध्ये काम करत असतात. माझी राज्य सरकारला कळकळीची विनंती आहे की त्यांनी या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आपण सकारात्मक निर्णय घ्यावा. धन्यवाद.
Solapur Jilha Parishad मध्ये सर्व कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर आहेत.
त्या कारण का सर्वांना जुनी पेन्शन मिळणे गरजेचं आहे. आता आम्हाला जुनी पेन्शन मिळते, पण आमच्या लहान भावाला आणि लहान बहिणीला पेन्शन अजून मिळत नाही. त्यामुळे मी सरकारला विनंती आहे की पेन्शनचा निर्णय सर्व कर्मचाऱ्यांना सारखा करावा आणि सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन मंजूर करावी आणि लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा. कारण का सर्व यंत्रणा कोलमडलेली आहे. आज सिव्हिल यंत्रणा असू दे, जिल्हा परिषद कर्मचारी असू दे, सर्व महसूल संघटना असू दे, सर्व या संपामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या त्यामुळं खूप या सरकारचं नुकसान होणार आहे. त्यामुळे लवकर लवकर त्यांनी पेन्शनचा निर्णय लावावा ही विनंती.